संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या संतोष देशमुख हत्याकांडाचे भयावह फोटो समोर आले आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची एकच लाट उसळली आहे. किती क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली याचा आक्रोश खरं तर आता संपूर्ण महाराष्ट्रात व्यक्त होताना दिसतोय. माझ्यासोबत काही मराठा सेवक आहेत आणि जेव्हा हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं तेव्हा त्यांनी या प्रकरणाचा वारंवार निषेध केला होता. वाल्मिक कराड असेल याच्या विरोधात वारंवार आंदोलनं केली होती आणि हे फोटो पाहून ते देखील विचलित झाले आहेत आणि त्यांनी आता पुढची भूमिका काय आहे ते जाहीर करायचं ठरवलं. आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधूयात. ताई, काय सांगाल, जे काही फोटो समोर आले खूपच भयावह आहेत, खूपच क्रूर आहेत, एक संपूर्ण महाराष्ट्र हळहळताना दिसतोय.
ते फोटो पाहून खरं तर आमच्याकडे शब्द नाहीयेत आता बोलायलाही मांडायलाही. फक्त आमच्या डोळ्यात कालपासनं अखंड पाणी वाहतंय की काय झालं असेल त्या जीवाचं, आमच्या भावाची काय परिस्थिती त्यांनी करून ठेवली. आज त्यांच्या कुटुंबाची जी काही वेळ आलेली आहे, त्यांनी हे फोटो पाहिल्यानंतर त्यांची काय मनस्थिती झाली असेल. म्हणजे आम्ही तर एक वेगळी माणसं आहोत, ते तर घरातली लोक आहेत, त्यांना काय त्रास होत असेल ते सगळं बघितल्यावरती. आणि हे सगळा विषय माझ्या मताप्रमाणे 2 महिन्यांपूर्वीच सगळे हे व्हिडिओज आणि फोटोज सरकारपर्यंत पोहोचलेले होते. पण हे जे काही दाबादाबीच आणि गेंड्याचं कातडं घातलेलं हे देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, त्याच्यामुळं केवळ dhananjay deshmukh यांना कायम अन्नत्याग आंदोलन, बाकीची वेगवेगळी आंदोलन करून स्वतःसाठीच न्याय मागण्यासाठी उभं राहायला लागलं. आणि आज तुम्ही हे जे फोटो बिटो दाखवताय तुमच्याकडे केव्हाच आले होते, मग तुम्ही तेव्हा ऍक्शन का घेतली नाहीत? चार्जशीट दाखल केल्यानंतर किंवा आपल्या निकम साहेबांची नेमणूक केल्यानंतरच या सगळ्या गोष्टींची, म्हणजे तोपर्यंत dhananjay munde याच्यामध्ये गुन्हेगार आहे हे यांना वाटतच नव्हतं. मग त्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातच आम्ही त्यांचा राजीनामा मागत होतो आणि आज तुम्ही म्हणताय आम्ही त्याचा राजीनामा घेतोय.
आता त्यांचा राजीनामा, थोड्या वेळापूर्वी बातमी आली असेल, dhananjay munde यांनी राजीनामा दिला अशी देखील बातमी समोर येते.
आता राजीनामा देताय तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तिथे dhananjay deshmukh अन्नत्याग करतायत तुमच्या राजीनाम्यासाठी. तुम्हाला जरा सुद्धा स्वतःची नाही, मनाची नाही, जनाची तरी लाज असायला हवी होती की खरोखर जेव्हा तुम्ही सांगताय की कराड माझा माणूस आहे, आज कराडवरती आरोप सिद्ध झालेले आहेत, तो या सगळ्याचा सूत्रधार आहे धनंजय देशमुखांच्या, संतोष देशमुखांच्या खुनाचा. मग तुम्हाला आता समजतंय का मी आता राजीनामा दिला पाहिजे? आणि राजीनामा ते देत नाहीयेत, राजीनामा त्यांच्याकडनं घेतला जातोय. इतका नीच माणूस आहे dhananjay munde. आम्ही यासाठीच केंद्रीय मंत्री जे होते आपले अमित शहा यांच्याकडे यासाठीच पाठपुरावा करत होतो की हे जे गृहमंत्री आहेत, जे तुमचेच गृहमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, ते या प्रकरणात काहीच लक्ष घालत नाहीयेत, आम्हाला न्याय मिळत नाहीये. म्हणूनच आम्ही धडपड करत होतो की आमची शहा साहेबांची, गृहमंत्र्यांची म्हणजेच केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट मिळावी म्हणून आम्ही धडपड करत होतो.
खर तर dhananjay munde यांचा राजीनामा त्यांनी राजीनामा देण्यासाठी वारंवार आंदोलन करण्यात आली. इतकंच नाही तर त्यांचे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध कसे आहेत हे दर्शवणारे अनेक पुरावे समोर आले. असं होऊनही शेवटी धनंजय मुंडेचा राजीनामा झालाच नाही. आता मात्र जेव्हा हे फोटो समोर येत आहेत तेव्हा मात्र dhananjay munde कुठेतरी राजीनामा देतात. त्यामुळे हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होण्याची वाट सरकार पाहत होतं का असा प्रश्न पडतोय.
नाही, सरकार वाट पाहत होतं असं म्हणता येणार नाही. सरकारला हे सर्व माहिती आहे. एखाद्या घटनेची जर चौकशी करायची झाली किंवा जर त्याचं जर काही निराकरण करायचं झालं तर सरकार हे 0 मिनिटात, म्हणजे फार काही नाही, 2 तासात 4 तासात करू शकतं. सरकारला हे सगळं माहिती आहे. आणि ही व्यवस्था जी आहे भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आणि इतर राज्यामध्ये जी व्यवस्था निर्माण झालेली आहे, संतोष देशमुख हे प्रातिनिधिक स्वरूप आहे त्याचं. याच्यामध्ये आम्ही काही करू शकतो, आमचं काही कोणी करू शकत नाही. राज्यकर्ते असतील, ब्युरोक्रॅट असेल, पोलीस व्यवस्था असेल, ही सगळी जी व्यवस्था आहे, मग न्याय व्यवस्था असेल, ह्या सगळ्या व्यवस्थेला एकंदरीत कीड लागलेली आहे. लोक साक्षीदार व्हायला तयार नाहीयेत, कारण लोक दहशतीच्या वातावरणाखाली आपल्याला काय होईल म्हणून कोणी साक्ष देत नाही आणि साक्ष मिळालं नाही की कोर्टामध्ये तो मनुष्य मोकळा राहतो. ह्या व्यवस्थेमुळे हे सगळे प्रकार होत आहेत आणि हे प्रकार करण्यामागची जी भूमिका आहे क्रूरतेची, की आम्ही काहीही करू शकतो, कशाही प्रकारे काही करू शकतो, मग आमच्या नादाला कोणी लागायचंच नाही आणि कोणी बघायचं सुद्धा नाही, विचार सुद्धा करायचा नाही.
ओके
हा संदेश ह्या जनतेला दिलाय. तर जनता याच्यावर काय करणार आहे हा मोठा प्रश्न आहे. हा मराठा समाजाचा नुसता विषय नाही, तर हा जनतेचा विषय आहे.
ओके ओके आपण पाहू शकता खरं तर अनेक दिवसांपासून या प्रकरणात dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी केली जात होती. मात्र कुठेतरी सरकारकडून त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात होतं आणि त्यानंतर आज अखेर संतोष देशमुख हत्याकांडाचे भयानक फोटो समोर आल्यानंतर कुठेतरी सरकारला जाग आली असं म्हणावं लागेल आणि त्यानंतर आज dhananjay mundeचा राजीनामा दिलाय. काय वाटतं तुम्हाला, ज्या प्रकारे मारहाण झाली, जे फोटो समोर आले, संपूर्ण महाराष्ट्र संताप व्यक्त करतोय?
नाही, या ठिकाणी सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की dhananjay munde हे या टोळीचे प्रमुख आहेत. हे पहिल्यापासून मराठा क्रांती मोर्चाची भूमिका होती आणि आज त्यांचा राजीनामा घेतल्यानंतर हे पुन्हा सिद्ध झालं या संपूर्ण टोळीच्या पाठीमागं हे dhananjay munde आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की मस्साजोग असू दे किंवा बीड असू दे, या सर्व ठिकाणी आतापर्यंत जे 101 खून झालेले आहेत त्याचा सूत्रधार देखील हे वाल्मिक कराड आणि dhananjay munde असू शकतात. त्यामुळे सरकारकडे आमची ही मागणी असेल की इथनं पुढं धनंजय मुंडेंवर कारवाई करताना या सर्व मागच्या खुनांची चौकशी व्हावी. आम्ही म्हणत नाही की मराठा समाजाचा संतोष देशमुखाला मारला म्हणून आम्ही आज उभं राहतोय, तर ही ज्या प्रकारे दहशत आणि क्रूरता आहे याच्यामध्ये या समाजाचे देखील, त्यांच्या समाजाच्या लोकांना देखील या ठिकाणी मारलेलं आहे. मग ते महादेव मुंडे असतील, कोण असतील, अनेक जण आहेत. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की या ठिकाणी या सर्व दहशतीला बीड हे बिहार जे झालेलं आहे ते मुक्त करण्याचं काम फडणवीस सरकारने करावं, अन्यथा फडणवीस सरकार जर याला पाठीशी घालत असेल तर फडणवीसांनी या ठिकाणी राजीनामा द्यावा. कारण हे इतकं भयावह आज जर खून असेल तर याच्या आधीचे झालेले जे खून असतील हे देखील त्याचे तितकेच भयावह असतील.
ओके, ताई, तुम्हाला काय वाटतं? खरं तर सातत्यानं सुरेश धस जे भाजपचे आमदार आहेत, सातत्यानं सभागृहात सांगत होते की कशा प्रकारे क्रूरपणे मारले, इतकंच नाही तर त्याच्या अंगावर लघुशंका देखील केली असं त्यांनी जवळपास 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. मात्र काल जेव्हा हे फोटो आले तेव्हा कुठेतरी सरकार ऍक्शन मोडवर आलं आणि ज्यांच्यावर सातत्यानं आरोप केले जात होते त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जातोय.
मुळात म्हणजे या नाकर्त्या सरकारने तर यांनी राजीनामा दिला पाहिजे नाही. काल ज्या प्रकारे सोशल मीडियावरचे फोटो आले हे मीडियाला खूप आधीपर्यंत भेटले होते, त्यांनी काल ऍक्शन घेतली, मग ह्याच्या आधी का नाही? आज 3 महिने या घटनेला झाले, मग या 3 महिन्यामध्ये यांनी का नाही दखल घेतली? आता हे फोटो आल्यानंतर तुम्ही दखल घेताय. ज्यावेळेला विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला त्यावेळेला यांना जाग आली का? मग ह्याच्या आधी का हे झोपले होते का? मग ह्यांनी का नाही त्या गोष्टीवर विचार केला? इतके आम्ही मराठा महासंघाच्या मार्फत म्हणा किंवा महाराष्ट्रातनं पण इतक्या विरोध होत होता, मग त्यावेळेला ह्या लोकांना का नाही कळलं की हे काय घडतंय म्हणून?
धनंजय मुंडेंचा आता राजीनामा झाला, आता तरी तुम्ही एक मराठा आंदोलक म्हणून, कारण आम्ही पाहिलं असेल सातत्याने या प्रकरणात तुम्ही आवाज उठवला, राजीनाम्याची मागणी केली होती. इतकंच नाही तर वाल्मिक कराड जेव्हा फरार होता त्याला अटक करावं अशी देखील तुम्ही मागणी केली होती, आंदोलन केली होती. आता वाल्मिक कराड अटकेत आहे तर धनंजय मुंडेंचा राजीनामा देखील होतोय. मराठा आंदोलक म्हणून तुम्ही आता समाधानी आहात का?
अजिबात समाधानी नाहीये, कारण कृष्णा आंधळेचा शोध अजून पण लागलेला नाहीये. कृष्णा आंधळे नेमका कुठे गेलेला आहे याचा शोध अजून सुद्धा लागलेला नाहीये. आता नैतिकतेच्या आधारावरती जर कृष्णा आंधळे सापडत नाहीये तर देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत त्यांनी पहिला राजीनामा टाकला पाहिजे, शरम वाटली पाहिजे त्यांना. कृष्णा आंधळे सापडत नाही, तो सुद्धा मुख्य सूत्रधार आहे सगळ्याचा. मग तुम्ही फक्त कराडला आत टाकलाय, तुम्ही चाटेला आत टाकलाय, तुम्ही त्या जनार्दनला आत टाकलेला आहे, एवढ्यावरती आमचं समाधान होणार नाहीये. अजून सुद्धा कृष्णा आंधळे सापडत नाहीये, तर तो मेला असेल तर तुम्ही तसं डिक्लेअर करा की आम्ही त्याला संपवून टाकलेला आहे, तर ते तुम्ही मान्य करा. आणि अजित पवारांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. शरम वाटली पाहिजे यांना की अजित पवारांचाच आमदार, अजित पवारांनीच केलेला मंत्री आज या सगळ्या प्रकारामध्ये खोलपर्यंत त्याची पाळंमुळं असताना सुद्धा तुम्ही 3 महिने लावून राजीनामा घ्यायला. चीड आहे, ही चीड एक बहीण म्हणून मला चीड आहे, अत्यंत वेदना होत आहेत. कारण जेव्हा आम्ही ते काल फोटो आणि व्हिडिओ बघितले आम्हाला झोप आलेली नाहीये, काल झोप आली नाहीये.
तर आपण पाहू शकता काल जे काही फोटो पाहिले त्यानंतर आम्हाला झोप आली नाही अशी खंत जी आहे ते हे मराठा आंदोलक या ठिकाणी व्यक्त करताना दिसत आहे. त्यामुळं धनंजय मुंडेचा राजीनामा झाला इतक्यात प्रकरण थांबणार नाही, तर या प्रकरणात आणखी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील या मराठा आंदोलकाकडून करण्यात येते. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.